केंद्र सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी नगरमध्ये बैठक झाली. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीच्या म्हणजेच दिशा समितीच्या बैठकीत खासदार निलेश लंके व खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे दोघेही उपस्थित होते. या बैठकीत जलजीवन योजनेतील भ्रष्टाचाराचा मुद्दा चांगलाच गाजला. याच बैठकीत खासदार निलेश लंके यांनी राजीनामा देतो असे चॅलेंज दिल्याने एकच खळबळ उडाली. राजीनामा देण्याच्या मुद्द्यापर्यंत खासदार लंके का आक्रमक झाले, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दिशा समितीची सभा शुक्रवारी झाली. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे सीईओ आनंद भंडारी, उपवनसंरक्षक धर्मवीर सलविठ्ठल, मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व नगर जिल्ह्यातील दोन्ही खासदार या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत खासदार लंके यांनी जलजीवन मिशनमध्ये घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला. आठशे तीस पैकी दोनशे वीस पाणी योजना पूर्ण असल्याचे प्रशासनाने सांगितले. मात्र या योजना पूर्ण न करताच नऊशे एकतीस कोटी रुपये खर्च केल्याचे दाखवण्यात आल्याचे खासदार लंके यांचे म्हणणे होते. जिल्हाधिकारी, सीईओ व आमचे दोन सदस्य असे आपण संयुक्त पाहणी करू. या योजना पूर्ण झाल्या असतील तर मी राजीनामा देतो आणि जर पूर्ण झाल्या नसतील तर अधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा, असे चॅलेंज खासदार लंके यांनी दिले. या योजनेत मोठे घोटाळे झाले आहेत. मी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून केंद्रीय समितीची चौकशी लावली आहे. मात्र या समितीलाच पैसे देऊन मालामाल करण्यात आले. नगरच्या अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपये पाण्यात घातले, असा थेट आरोप खासदार लंके यांनी केला. खासदार लंके व त्यांच्या सुरात सूर मिसळून खासदार वाकचौरे यांनी या बैठकीत गंभीर आरोप केले. पाथर्डीच्या उपअभियंत्याने केंद्रीय समितीला अरेरावीची भाषा वापरली. बदली झाली असतानाही उपअभियंता गडदे सूत्रे सोडत नाहीत. कार्यकारी अभियंत्याला रजेवर पाठवून सत्तावीस कोटींची देयके काढण्यात आली. धामणगाव आवारी योजनेवर दहा कोटींचा खर्च करण्यात आला, परंतु पाणी आलेच नाही. एकाच ठेकेदाराकडे बत्तीस योजनांची कामे आहेत, असे आरोप या दोन्ही खासदारांनी केले. खासदार झाल्यापासून खासदार वाकचौरे पहिल्यांदाच आक्रमक दिसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी सर्वच पक्षांनी आपापल्या खासदारांना ऍक्टिव्ह होण्याचे आदेश दिलेत का, हा प्रश्न या दोन्ही खासदारांच्या वागण्यावरून पडला. खासदार निलेश लंके तर गेल्या दोन चार महिन्यांपासून जिल्ह्यात चांगलेच ऍक्टिव्ह दिसत आहेत. कधी नगर मनमाड रस्त्याच्या प्रश्नासाठी उपोषण, कधी श्रीगोंदा तालुक्यातील रस्त्याच्या प्रश्नासाठी आंदोलन, तर कधी जलजीवन पाणी योजनेबाबत तक्रार, असं सगळं खासदार निलेश लंके करताना दिसत आहेत. आता हे सगळं पाहिल्यावर पुन्हा एक प्रश्न पडतो, तो म्हणजे राजीनामा देण्याइतपत खासदार लंके अगतिक का झाले? मुळात खासदार लंके यांचा स्वभाव आक्रमक आहे, परंतु जलजीवन योजनेबाबत केंद्रीय समितीची चौकशी लावल्याचेही त्यांनीच सांगितले. त्या समितीला पैसे देऊन काहींनी मालामाल केल्याचेही त्यांनीच सांगितले. त्यामुळे कदाचित हतबल होत थेट राजीनाम्याची भाषा त्यांनी वापरली असावी. दुसरा मुद्दा हा आहे की आक्रमकता हा खासदार निलेश लंके यांचा स्वभाव आहे. अनेकदा त्यांची हीच आक्रमकता स्टंटबाजी म्हणूनही चर्चेत येते. अनेकदा अधिकाऱ्यांसोबत त्यांचे वाद झाल्याचेही किस्से ऐकायला मिळतात.
गेल्याच महिन्यात श्रीगोंद्यात त्यांनी एका अधिकाऱ्याच्या कानाखाली वाजवल्याचीही चर्चा झाली. अर्थात दोन्ही बाजूंनी या चर्चांवर पडदा पडला. मात्र खासदार लंकेंना त्यांच्या आक्रमक शैलीमुळे पुन्हा एकदा ट्रोल करण्यात आले. दिशा समितीच्या बैठकीतही अधिकारी ऐकत नसल्याचा सूर या दोन्ही खासदारांनी लावला. त्यामुळेच खासदार लंके यांनी कदाचित थेट राजीनाम्याचा शब्द वापरला असावा, असेही सांगितले जाते. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.